तोंडात टाकताच विरघळणारी खारीसारखी खुसखुशीत अशी पुडाची करंजी पाहणार आहोत. यासाठी या ठिकाणी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. मी ravyachi karanji बनवत आहे.
तुम्ही मैद्याची देखील बनवू शकता.
तर यामध्ये मी जवळजवळ 3 चमचे कच्चं तेल टाकलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा टाकला तरी चालेल. त्यामुळे
करंजी छान खुसखुशीत होते. पाहू शकता या ठिकाणी पाव चमचा बेकिंग पावडर टाकलेले आहे. हे पीठ मी दुधामध्ये भिजवणार आहे. तर आधी मी सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी याचा घट्ट गोळा मळून घेणार आहे. थोडं थोडं दूध टाकून मी याचा गोळा मळून घेणार आहे. पाहू शकता या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी 5 ते 6 तास मुरत ठेवणार आहे. आता आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण हे एकतर ठेचून घ्यायचं किंवा मग मी दाखवते त्या पद्धतीनं मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर मी या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामधून हे फिरवून घेणार आहे. पीठ तुम्ही पाहू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आता हे मिक्सरमधून मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर मिक्सरमधून फिरवायचं नसेल तर तुम्ही वरवंट्याने ठेचून घेऊ शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीनं मी पीठ मिक्सरमधून काढून घेतलं आहे. आता सर्व पीठ मी अशाच पद्धतीनं मिक्सरमधून काढून घेणार आहे. यामुळे पीठ छान एकजीव होतं. आता थोडं थोडं दूध वापरून पुन्हा आपण छान असं पीठ मळून घेणार आहोत. एकदम छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं पुरणपोळीचं पीठ ठेचून घेतो त्याच पद्धतीनं चांगल्या प्रकारे आपल्याला हे पीठ ठेचून घ्यावं लागतं. तर मी अशा पद्धतीनं आपटून आपटून आणि मुठींच्या साहाय्याने अशा प्रकारे चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, पीठ जितकं चांगलं मळाल तितकं करंजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर पाहू शकता खूप मी असं 10 ते 15 मिनटं चांगल्या प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे. लागेल त्या प्रमाणात दूध वापरून मी चांगल्या प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पुन्हा मी हे 10 ते 15 मिनटं मुरत ठेवणार आहे.
पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारं जे सारण आहे ते तयार करून घेऊ. यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी देशी तीळ वापरलेले आहेत म्हणून हे असे दिसत आहेत. तर तुम्ही याऐवजी पांढरे तीळ देखील वापरू शकता, पण देशी तिळाची जी टेस्ट आहे ना ती खूपच अप्रतिम लागते. तर एकसारखं हलवत मी छान असे खमंग तीळ भाजून घेतलेले आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत कारण ते कडवट लागतात. तर साठ्यासाठी मी या ठिकाणी तूप आणि डालडा एकत्र अशा पद्धतीनं फेटून घेतलेला आहे. छान एकजीव असा फेटून घ्यायचा आहे साठा. तर आता आपलं पीठ मुरलेलं आहे. याचे 4 गोळे मी करून घेणार आहे. समान 4 गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या 4 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं पातळ अशा 4 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पाहू शकता या पद्धतीनं मी 4 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. एक पोळी लाटून झाली की ती एखाद्या प्लेटमध्ये काढून त्यावरती कापड किंवा प्लेट झाकून ठेवायची आहे. तर आता प्रत्येक पोळीला मी अशा पद्धतीनं साठा लावून घेत आहे. यावरती दुसरी पोळी टाकून तिलाही साठा लावून घेणार आहे. अशा प्रकारे 4 पोळ्या मी एकावर एक टाकून घेणार आहे साठा लावून. आता ही शेवटची पोळी आहे, तिला देखील मी व्यवस्थित साठा लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं गोल करून घ्यायचा आहे. दाबून दाबून आपल्याला
गोल राऊंडमध्ये आपल्याला पोळी गुंडाळून घ्यायची आहे. गुंडाळताना याच्यामध्ये एअर राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि गुंडाळून झाल्यानंतर अशा पद्धतीने पोळी लांबट करून घ्यायची आहेत आणि मग असे छोटे छोटे गोळे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व गोळे मी कापून घेतलेले आहेत. आता हे मी एका प्लेटनी झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे प्रत्येक वेळी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर आता तिळाच्या सारणासाठी या ठिकाणी मी 2 चमचे खसखस भाजून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये मी टाकणार आहे. खसखस टाकणे टोटली ऑप्शनल आहे. तर आता आपण तीळ बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये टाकून, त्यामध्येच मी ही खसखस टाकलेली आहे. तर आता हे वाटून घेऊ या पद्धतीनं. हे तीळ बाजूला काढून मी त्यामध्येच गूळ वाटून घेत आहे. 1 वाटी तिळासाठी मी 1.25 वाटी गूळ वापरलेला आहे. गूळ अशा पद्धतीने बारीक झाला की त्यामध्ये कूट टाकून घ्यायचा आहे तिळाचा, त्यावरती वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं हे बारीक करून घ्यायचं आहे. हे सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण एक गोळा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा आहे.
तर जर लाटण्याला चिकटत असेल तर थोड्याशा पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे, कारण आपण जो साठा लावलेला असतो तो लाटण्याला चिकटतो. तर हळूवारपणे दाब देऊन शक्यतो मधल्या साईडला लाटायचा आहे, कडेच्या बाजूने खूप जास्त दाब द्यायचा नाही, म्हणजे मग पदर छान सुटतात. तर अशा पद्धतीने चौकोनी लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये तिळाचं सारण भरून घेऊ आणि याच्या कडेने पाणी किंवा दुधाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मग करंजी तेलामध्ये सुटत नाही. तर व्यवस्थित पाण्याचा हात लावून अशा पद्धतीनं
दाबून घ्यायचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे एक वाटी रव्यासाठी तुम्ही जर अर्धी वाटी तिळाचं सारण केलं तरी देखील चालेल. हे मी जास्तीचं सारण बनवलेलं आहे.
तर एक गोळा घ्यायचा आहे, त्याच्यामधला जो सपाट भाग असतो त्याच्यावरती आपण लाटणं ठेवून अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. ही तिळाची करंजी अतिशय सुंदर लागते, एकदम अप्रतिम टेस्ट लागते या करंजीची. एका हाताने दाब देत देत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. शक्यतो मधल्या भागात लाटायचा आहे आणि कडेचा भाग जो आहे तो जाडसर ठेवायचा आहे, दोन्ही कडा ज्या साईडने आपण करंजी पॅक करणार आहोत. म्हणजे मग करंजी तेलात टाकल्यानंतर त्या कडा छान फुलतात. तर अशा पद्धतीने लाटून झालेला आहे आणि किंचितशी जाडसर पोळी ठेवायची आहे, खूप जास्त जाड ठेवायची नाही, खूप जास्त पातळही करायचे नाही. तर आता ही लाटून झालेली आहे, यामध्ये मी सारण भरून घेते. थोडंसं जास्त जास्त सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे मग खाताना छान लागते करंजी. आणि अशा पद्धतीनं पाण्याच्या साहाय्याने कडा भिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग तेलात करंजी सुटत नाही, व्यवस्थित पॅक करता येते. आणि अशा पद्धतीनं करंजी दाबून दाबून पॅक करून घ्यायची आहे. आता आपण ही करंजी देखील तयार झालेली आहे. करंज्या तळून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये करंजी टाकून घ्यायची आहे. खूप जास्तही तेल गरम करायचं नाही, नाहीतर मग टाकल्या टाकल्या करंजीचा कलर चेंज होतो.
चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं करंजीवरती थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मग जे लेयर्स आहेत ते व्यवस्थित आपोआप सुटण्यास सुरुवात होते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खूप छान लेयर्स आले आहेत. करंजी भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, म्हणजे मग आतपर्यंत चांगली कुरकुरीत अशी करंजी भाजली जाते. नाहीतर गॅस मोठा असेल तर वरच्या वर कलर येतो आणि आतून ती कच्ची राहते. ही करंजी काढून घेताना ज्या साईडनी लेयर्स सुटलेले आहेत त्या साईडनी अशा पद्धतीनं तेल निथळून घ्यायचं आहे, म्हणजे मग लेयर्समध्ये जे तेल साठलेलं असतं ते बाहेर निघतं आणि काढल्यानंतर देखील याच बाजूनी ती निथळत ठेवायची आहे चाळणीमध्ये, म्हणजे मग करंजी तेलकट होत नाही. आता ही मी दुसरी करंजी अशाच पद्धतीनं भाजून घेतलेली आहे. तर पाहू शकता खूप सुंदर झालेली आहे. अशाच पद्धतीनं सर्व करंज्या मी तळून घेत आहे. वाव, मस्त. तर अशा पद्धतीनं खारीसारखी तोंडात टाकताच विरघळणारी कुरकुरीत खुसखुशीत अशी करंजी तयार झालेली आहे. आहा हा, पाहू शकता किती सुंदर झालेले आहे, एकदम अप्रतिम झालेले आहे, जबरदस्त टेस्टी लागते ही karanji recipe आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार Swad Avishkar. धन्यवाद.